साहिल दादा के पास मैंने कॉल किया था कि इधर बारिश हुआ है, परेशानी है और रोड पे पानी भी जमा है, गली में भी जमा है, तो उन्हें तालपत्री भी दिया है और यानी देखभाल करने के लिए लोगों को भी भेजे, वो भी आए थे, देख के यहाँ पे गए।
साहिल दादा जसं माझ्या घरामध्ये भरपूर मोठ्या जोरात पाण्याचा झरा चालू होता, दिवस रात्र जसे साहिल दादा मदत आम्हाला करतात, तसं जसं पाण्याचा झरा आम्हाला इथे लागला, जसा मेसेज साहिल दादाला मिळाला तसं तात्काळ साहिल दादाने त्यांचे सहकारी व त्यांचे असणारे संदीप दादा यांना बोलून तात्काळ मला इथे ताडपत्रीची मदत करून दिली.
तिथे काल खूप पाऊस झाला आणि अ, पत्रे वगैरे उडाले, झाड पडलं आमच्या दारामध्ये. ताबडतोब थोड्या वेळाने साहिलदादा आले, त्यांनी आम्हाला कागदाची सोय करून दिली आणि झाड पडलेलं ते उचलायला लावलं परत.
समाजसेवेची आवड आणि वडिलांकडून समाजासाठी काहीतरी करण्याची मिळालेली प्रेरणा आपल्या मनाशी बाळगून समाजातील प्रत्येक घटकासाठी अडीअडचणीच्या वेळी मदत करण्यासाठी तत्पर असणारे समाजसेवक अर्थात साहिल देविदास चौगुले. मे महिन्यात अवकाळी पडलेल्या पावसाचा फटका ऐरोलीमधील छत्रपती शिवाजी महाराज रहिवाशी चाळ येथील स्थानिक नागरिकांना बसला आहे. या अवकाळी पडलेल्या पावसामुळे येथील रहिवाशांचे पत्रे तुटले, सकल भागातील चाळीमध्ये पाणी शिरले, तर काही घरांचे वीज कनेक्शनच बंद झाले. या परिस्थितीचा आढावा शिवसेना पदाधिकारी साहिल चौगुले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेतला. यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज रहिवाशी चाळीतील ज्या नागरिकांचे पत्रे तुटले आहेत त्यांना छतावर टाकण्यासाठी प्लास्टिकचे कागद आणि ताडपत्री दिली, तर काहींना नवीन सिमेंटचे पत्रे दिले, तसेच साचलेले पाणी जाण्यासाठी तातडीने चेंबर बांधले. यावेळी नागरिकांनी त्यांचे आभार मानले. त्याचप्रमाणे साईनाथवाडी येथील विठाई चाळ, रामजी गोपाळ रहिवाशी चाळ, संत गाडगेबाबा चाळ येथील अनेक नागरिकांना ताबडतोब प्लास्टिकचे कागद दिले, तसेच ज्या चाळीतील रहिवाशांच्या घरातील विजेची वायर जळाली होती त्यांना विजेची वायर देऊन पुन्हा जोडणी देखील करून दिली. त्यामुळे सर्व रहिवाशांनी त्यांच्या या कामाचे खूपच कौतुक केले.
मेरा नाम जन्नतुन निसा है, मैं छत्रपति में रहती हूँ। साहिल दादा के पास मैंने कॉल किया था कि इधर बारिश हुआ है, परेशानी है और रोड पे पानी भी जमा है, गली में भी जमा है, तो उन्हें तालपत्री भी दिया है और यानी देखभाल करने के लिए लोगों को भी भेजे, वो भी आए थे, देख के यहाँ पे गए, तो फिर हेल्प किए हम लोग का, यहाँ पे पत्री उतरी दिए हैं।
साहिलदादा जसं माझ्या घरामध्ये भरपूर मोठ्या जोरात पाण्याचा झरा चालू होता, दिवस रात्र जसे साहिलदादा मदत आम्हाला करतात, तसं जसं पाण्याचा झरा आम्हाला इथे लागला, जसा मेसेज साहिलदादाला मिळाला तसं तात्काळ साहिलदादाने त्यांचे सहकारी व त्यांचे असणारे संदीप दादा यांना बोलून तात्काळ मला इथे ताडपत्रीची मदत करून दिली. त्यामुळे साहिलदादा दिव-, दिवस रात्र या एरियामध्ये छत्रपती रहिवासी संघ चाळीमध्ये असणाऱ्या प्रत्येक नागरिकांसाठी दिवस रात्र मदत करतात, तशीच मला सुद्धा मदत केली. त्यामुळे साहिलदादा, संदीप दादा व त्यांच्या असणाऱ्या सहकार्यांचे मी धन्य खूप खूप आभार मानतो. आणि साहिलदादा सारखे कार्य करणारे कुणीही मला अजूनपर्यंत भेटले नाहीत.
चला गया था तो रात में ग्यारह बजे हम लोगों ने बताया था कि हम लोग का लाइट गया हुआ है, तो साहिल भाई ने, विशाल ये संदीप भाई ने किसी को और वायरमैन को भेजे, वो भी हम लोग का लाइट चालू बिलू करा के दिए। हम लोग का लाइट भी चालू हो गया और पानी भरा था वो भी पानी भी चला गया। तो साहिल भाई को धन्यवाद कहते हैं हम लोग, अच्छे आदमी है, जो कुछ बोलेंगे तुरंत करते हैं। हम लोग को कुछ भी प्रॉब्लम होएगा तो उसलिए साहिल भाई को बहुत बहुत धन्यवाद।
ते पंधरा वर्षापासून आम्ही राहतो, परंतु पाणी बिनी भरपूर येतं इथं. तर साहिल चौगुले साहेब आम्हाला खूप म्हणजे मदत करतात. पाणी वगैरे आले की त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे.
पावसातनं आम्हाला साहिलदादांनी इतकी मदत केली आहे की आम्हाला ताडपत्री टाकून दिली. आमच्या घरात म्हणजे पुरुष माणूस कोणी नव्हतं तरी त्यांनी आम्हाला स्वतःहून स्व- येऊन टाकून दिलेली आहे. साहिलदादाचे खूप खूप धन्यवाद.
वाड़ी में रहते हैं, पतरा उड़ गया हमारा, थप्पड़ गिप्पड़ कुछ भी नहीं डाला है, साहिल दादा ने डाला है, उनका बहुत धन्यवाद। हमें
ये पानी आ रहा था कल बारिश में बहुत ज्यादा और इसमें पन्नी डाला ऊपर और साहिल दादा ने ये पन्नी दी।
आमच्या इथे काल खूप पाऊस झाला आणि अ, पत्रे वगैरे उडाले, झाड पडलं आमच्या दारामध्ये. ताबडतोब थोड्या वेळाने साहिलदादा आले, त्यांनी आम्हाला कागदाची सोय करून दिली आणि झाड पडलेलं ते उचलायला लावलं. परत लाईट वगैरे गेली होती आमच्या इथं, लाईटीचं काम करून दिलं. म्हणजे अ, वारा वादळ सुटला त्याच्या पंधरा मिनिटानंतर दादा ते वारं बंद झाल्यानंतर येऊन गेले आमच्या गल्लीत. सगळ्यांना विचारलं की कोणाचं काय नुकसान झालंय का, तर ज्यांनी त्यांनी नुकसान सांगितलं तसं आम्हाला लगेच ताबडतोब सोय करून दिली संध्याकाळपर्यंत.
समस्या हे दोन तीन दिवस झालं वा- वादळी पाऊस चालू आहे, इथे खूप पाणी वगैरे साचलं होतं, परत लाईट गेल्या होत्या. तर साहिल दादा स्वतः येऊन त्यांनी फीडबॅक घेतला प्रत्येक घराचा की काय प्रॉब्लेम आहे, काय त्रास आहे का तुम्हाला. मग साहिल दादांनी एका रात्र दिवसात हे करून दिलं आम्हाला.
एके दिवसात त्यांनी पटकन करून दिलं.
आज हो, आज इथे वायर जळली होती, आग लागली होती, त्यांनी ताबडतोब आपली माणसं पाठवली, प्लस फायर ब्रिगेडच्या गाड्या सुद्धा दोन पाठवल्या त्यांनी.
आग लागली होती घरावरती. कुठल्याही कामाला धावपळ करतात ते, कुठल्याही कामाला पोरं येतात लगेच.
धावत पळत त्यांची काय सोय केलं, सगळे लगे येतात.
तर लगे एक कॉल केला की सगळी त्यांची मुलं किंवा दादा स्वतः येऊन बघून जातात.
कुठं आग लागली काय, पाणी गळालं, पत्रे उडाले.
दादा स्वतः येऊन बघून पूर्ण ब- माहिती घेऊनच मग मुलांना काम करायला सांगतात. परत अ, ग- ज्यांच्या घरात गळतंय किंवा पत्रे तुटलेत वादळी पावसामुळे त्यांना पत्रे दिले, ताटपत्र्या दिल्या त्यांना टाकायला ओढ घरांवरती. त्यांची खूप खूप म्हणजे खूप मदत आहे आम्हाला लोकांना साहिल दादांची.
आम- आमच्या इथं जे आग लागली होती दुपारी, मग पा- पाऊस होत होता, पावसामध्ये खूप आग लागली. मग लगेच आम्ही साहिलदादाला फोन केला. साहिलदादांनी लगेच पोरं पाठवले. पोरं आल्याच्या नंतर लगेच बघितलं, आग लावली. फायर ब्रिगेडची गाडी पण आणली होती. गाडी आली, मग ती पावसामुळे जरा हे झालं, विजलं. आणि सगळीकडे इथं काय झालं तरी साहिलदादा प्रत्येक टायमाला धावपळ करतात, पोरांना पाठवतात, येतात, असं स्वतःहून येतात, कधी पण करतात आमच्यासाठी, नाही असं नाही, कधी पण.